Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
राज ठाकरेजी यांनी जी भूमिका मांडली, जे मतदारसंघ सांगितले ते कल्याण ग्रामीण, डोंबिवली, मुरबाड, भिवंडी आणि मतदारांची नावं पण काय घेतली आहेत? प्रभाकर तुकाराम पाटील, राम माधू भोईर, गजानन पुंडलिक भोईर. तुष्टीकरणाचा कळस घातला या लोकांनी, तुष्टीकरणाचा. निवडणूक यादी विशुद्धच असली पाहिजे, ती शुद्धच असली पाहिजे, हे आमचंही म्हणणं आहे, पण आमची भूमिका त्याबद्दल खूप स्पष्ट आहे. राज ठाकरेजी, दुबार मतदार केवळ तुम्हाला मराठी माणूसच दिसतोय? दुबार मतदार तुम्हाला केवळ हिंदू माणूसच दिसतोय? बडव बडव बडवायची भाषा तुम्ही या मराठी आणि हिंदू आणि दलित मतदारांबद्दल करताय, कारण आडनावावरनं जायचं असेल तर.
माझ्याकडे एक उदाहरण आहे, मंगलप्रभात लोढा, जे भारतीय जनता पक्षाचे पालकमंत्री आहेत. मंगलप्रभात लोढांचा एक एम्प्लॉई आहे, त्याचं नाव आहे प्रभाकर पाटील, बरोबर. आता हे प्रभाकर पाटील यांचा हा Facebook प्रोफाईल आहे, त्याच्यामध्ये ते वर्क्स ॲट लोढा ग्रुप असं म्हणतात, बरोबर. आता या प्रभाकर पाटलांचं नाव कल्याण मतदारसंघात आहे, त्यांचा बूथ नंबर आहे 135, न्यू बूथ वाईज सिरियल 802 आणि वॉर्ड क्रमांक 217 इथला. आता हे प्रभाकर पाटील कल्याण मतदारसंघात पण मतदान करतात आणि प्लस लोढांसाठी ते इथे पण मतदान करतात. हा त्यांचा इपिक नंबर इथे आहे गिरगावमध्ये. म्हणजे लोढांनी त्यांचे जे एम्प्लॉईज आहेत, अशी खूप यादी आहे आमच्याकडे, मी एक उदाहरणाकरता नाव तुम्हाला दिलं. दुसरे आहेत, दुसऱ्यांचं नाव आहे राम महादेव भोईर, यांचंही दोन ठिकाणी नाव आहे. त्यामुळे लोढांनी स्वतः कल्याणमध्ये पण ज्यांचं मतदार आहे त्यांना स्वतःच्या मतदारसंघात पण त्यांची एनरोलमेंट करून घेतली आहे. ही दोन उदाहरणं आहेत आणि पुराव्यासकट आहे. मग लोढांवर पण गुन्हा दाखल करायचा का? लोढांना जेलमध्ये टाकायचा का? बाकीच्यांचा आमदारकीचा राजीनामा तर ठीक आहे, लोढा मंत्रिपदाचा राजीनामा देणार का, पालकमंत्रीपदाचा? याचं उत्तर आशिष शेलारांनी दिलं पाहिजे.
मतदारसंघ आहे कर्जत जामखेड विधानसभा. यांना कल्याण डोंबिवलीच दिसतंय म्हणून अंजन घालतो यांच्या डोळ्यामध्ये. आम्ही दोन्ही ठाकरे बंधूंनी जरूर डोळे उघडून पहा. कल्याण डोंबिवलीमध्ये दुबार मतदार भोईर पाटील तुम्हाला आठवतात. तुम्ही बडवा आणि फटकवा म्हणताय, त्यात भोईर पाटील हिंदू मतदार आणि दलित मतदार आडनावाने बघायचं असेल तर यांच्याबद्दल तुमची भूमिका वेगळी आणि हा मुस्लिम दुबार मतदार, थेट मुस्लिम दुबार मतदार, याच्याबद्दलची तुमची भूमिका काय? आणि म्हणून हिंदू आणि दलित मतदार आला तर त्याला वेगळा न्याय, वेगळी मांडणी, आणि मुस्लिम दुबार मतदार आला तर मूग गिळून ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भूमिका आहे, महाराष्ट्र विकास आघाडीची भूमिका आहे.
ज्या पद्धतीने त्यांनी एक मांडलं की जो काय गठ्ठा दाखवला, फक्त हिंदू दुबारच मतदार दाखवले, तर त्या गठ्ठा बघायला आशिष शेलार आले होते का तिकडे, की तिथे हिंदू मतदार आहेत का मुस्लिम मतदार आहेत का ख्रिश्चन मतदार आहेत का जैन मतदार आहेत का शीख मतदार आहेत, हे बघायला आशिष शेलार आलेले का त्या गठ्ठ्यामध्ये? आशिष शेलारांना हे कोणी सांगितलं की त्याच्यात फक्त हिंदू मतदारच आहेत? आमच्या दृष्टीने दुबार मतदार म्हणजे दुबार मतदारच. तो ना हिंदू आहे, ना मुस्लिम आहे, ना जैन आहे, ना शीख आहे, ना ईसाई आहे, ना कुठल्या धर्माचा आहे, ना कुठल्या जातीचा आहे. बोगस मतदार हा बोगस मतदार आहे आणि तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही जातीचा असो, बोगस मतदार दिसला की जे सन्मान्य राजसाहेबांनी सांगितले त्या पद्धतीची ट्रीटमेंट त्या बोगस मतदाराला दिली जाईल.
राज ठाकरे म्हणतात टेम्पोभर पुरावे आलेत, मग हे कुठे गेले? विरले, हवेत विरले. आणि म्हणून यांना बेनकाब करण्यासाठी पत्रकार परिषद आहे. हे अभियान पूर्ण राज्यभर आम्ही अगोदरही केलंय, आताही करणार, पुढेही करणार. आणि यालाच आम्ही म्हटलंय की वोट जिहाद. हा वोट जिहाद आहे. दुबार मतदार तुम्ही बडवणार, फटकवणार, यांची नावं सांगणार, ते मतदारसंघ आणि मतदार हे मराठी, हिंदू आणि दलित मतदारांची नाव घेऊन सांगणार. आणि एवढी सगळी मी यादी आणली आहे त्यांच्या मतदारसंघाची. वांद्रे पूर्व पण आहे, मुंब्रा कळवा पण आहे, सगळी देतोय. यातल्या दुबार मुस्लिम मतदारांना आम्ही कोणाबद्दल आक्षेप करत नाही आहोत. मग यांना काय, यांच्याबद्दल वेगळा नाही. हिंदू दुबार मतदारांना वेगळी भूमिका, मुस्लिम आणि अल्पसंख्याक दुबार मतदारांना आरती ओवाळायची.
पण माझा आशिष शेलारांना प्रश्न आहे की याच्यामध्ये ती जी यादी आम्ही दाखवली दुबार मतदारांची, त्याच्यामध्ये फक्त हेच मतदार आहेत आणि तेच मतदार नाहीत, हे आशिष शेलार कुठल्या जीवावर बोलताय? एकदा पाहिजे तर, तसं आम्ही बोलवत नाही त्यांना हल्ली, पण यायचं असेल तर एकदा शिवतीर्थावर येऊन यादी तपासून बघावी.
मुस्लिम मतदारांवर, विशेषतः मुस्लिम दुबार मतदारावर पांघरूण घालण्याची मनसेची भूमिका संशयास्पद आहे असं ते म्हणतात.
कोणी घातलं पांघरून? तुम्ही यादी बघितलीत का की त्याच्यात मुस्लिम मतदार आहेत का हिंदू मतदार आहेत? एकदा यादी येऊन बघा ना. आशिष शेलारांना माझा चॅलेंज आहे, एकदा या यादी तपासा आणि मग तुम्ही बोला पत्रकार परिषद घेऊन.
आणि म्हणून आमची विनंती आहे, एक कार्यक्रम देशभर सुरू केला आहे, ते तुम्ही मविआ आणि मनसे दोघांनी SIR ला समर्थन द्यावं. स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्ह्यू, बरोबर ना? बरोबर आहे ना? या SIR ला समर्थनार्थ भूमिका घ्या. जर मतदार यादी याच्याबद्दल तुम्ही प्रामाणिक असाल तर SIR ला समर्थन द्या, नाही तर काँग्रेस SIR ला तिकडे विरोध आणि इथे वोट चोरी मतचोरी बोलायचं, ही दुतोंडी भूमिका घेऊ नका. नागरिक हे जागरूक आहेत आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की हिंदू दुबार अशी मांडणी करून हिंदू मुस्लिम वेगळ्या भूमिकेचं बीज रोवू नका. दुबार सरसकट मांडणी का नाही केलं? तुम्ही तोंड बळून का थांबलात? तुमच्या उदाहरणात ही उत्तरं का नव्हती? याचं उत्तर द्या. असमानता मतदारांमध्ये होईल अशा भूमिका टाळा. केवळ अल्पसंख्याक मतांच्या तुष्टीकरणाची भूमिका राज ठाकरेजी आणि उद्धव ठाकरेजी आणि मविआ का घेताय याचं उत्तर द्या.
मुळात आशिष शेलार ज्या पद्धतीने बावचळले आहेत, जो प्रचंड असा मोर्चा झाला त्या मोर्चामुळे भारतीय जनता पक्ष घाबरलेला आहे, त्यामुळे आशिष शेलार हे पुढे आलेले आहेत हे सगळं सांगायला. पण मुळात ते या गोष्टीशी सहमत आहेत की दुबार मतदान आहे, त्यामुळे आमचं त्यांना म्हणणं आहे की जर दुबार मतदार असतील तर ते कट झाले पाहिजेत. ही आमची जी मागणी आहे तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, या मागणीशी आशिष शेलार सहमत आहेत का? हे आशिष शेलारांनी एकदा सांगावं. कोणाच्या आव्हाडांच्या मतदारसंघात असतील ना तर अजून कोणाच्या मतदारसंघात असतील, दुबार मतदार आहेत ना, मग ती यादी जी सदोष यादी आहे ती निर्दोष करेपर्यंत निवडणुका घेऊ नका, ही जी आमची मागणी आहे त्याच्याशी आशिष शेलार सहमत आहेत का हे एकदा आशिष शेलारांनी सांगावं.
मतदारांपर्यंत आम्ही विषय मांडूच. निवडणूक आयोगासमोर सुद्धा मला हे सांगायचं आहे, तुम्ही प्रश्न विचारण्याआधीच मी सांगतोय, मतदार यादीच्या शुद्धीकरणाची भूमिका भाजपची भूमिका आहे. मुख्य निवडणूक आयोगाकडे मी स्वतः आणि आमचे सहकारी एकदा नाही वारंवार गेलेलो आहेत, वेगवेगळ्या निवडणुकीत गेलो आहेत, आताही जाणार आणि या गोष्टी सुद्धा निवडणूक आयोगाला आम्ही देणार आहोतच.
मुळात असं आहे की एक बरं झालं आणि एक सर्वात चांगली गोष्ट झालं की आमच्या मताशी आशिष शेलार सहमत झाले. शेवट या सगळ्याचं कन्क्लुजन काय, कोणाच्या मतदारसंघात दुबार आहेत कोणाच्या नाहीत हा विषयच नाहीये. आमचा विषय हा दुबार मतदार आहे. दुबार मतदार आहेत या मताशी आशिष शेलार सहमत असतील तर त्यांनी आमच्यामध्ये मोर्चात पण सामील व्हायला पाहिजे होतं. हा काय भारतीय जनता पक्षाविरोधात मोर्चा नव्हता, हा मोर्चा होता निवडणूक आयोगाविरोधात. आणि निवडणूक आयोगाने जर मतदारसंघामध्ये दुबार मतदार तयार केले असतील किंवा त्यांना ठेवलं असेल तर ही चूक निवडणूक आयोगाची आहे. आणि ही जर चूक मान्य करत असतील आशिष शेलार तर त्याच्यामध्ये त्यांनी यायला पाहिजे.